थंडगार बर्फाखालून वाहणारी रक्ताची नदी, सर्वत्र बर्फ असून सुद्धा पृथ्वीवरील सर्वात कोरडी जागा आणि हजारो वर्षांपूर्वीचे मानवी अवशेष. ही जागा म्हणजे अंटार्क्टिका, जिथे कोणत्याच देशाची सत्ता नाही, तिथे कोणीच राहत नाही आणि त्यामुळे हा खंड आणखी रहस्यमय होतो. या खंडाच्या 5 किलोमीटर जाड बर्फाखाली एक वेगळंच जग लपलंय. याच जगाचं रहस्य उलगडूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 114 वर्षांपूर्वी 1911 साली अंटार्क्टिकामध्ये संशोधन करताना ब्रिटिश शास्त्रज्ञांनी एक धबधबा बघितला. एखाद्या सामान्य माणसाने तो बघितला असता तर ते पाहून नक्कीच तो चक्कर येऊन पडला असता, कारण पांढऱ्या शुभ्र बर्फातून रक्तासारखं लाल पाणी वाहत होतं. त्या शास्त्रज्ञांनाही या धबधब्याने कोड्यात टाकलं होतं. पण पुढची अनेक दशकं कोणालाच हे कळालं नाही की हे लाल रक्तासारखं पाणी नेमकं काय. मग अनेक वर्षांनी या रहस्याचा शोध लागला. अंटार्क्टिकाच्या टेलर ग्लेशियरच्या खाली एक प्राचीन खूप मोठं नैसर्गिक पाण्याचं धरण आहे, ज्यातलं पाणी समुद्रापेक्षा खूप जास्त खारट आहे, कारण समुद्रापेक्षा 3 पट जास्त मीठ या पाण्यात आहे, म्हणून हे पाणी गोठत नाही आणि ते वाहत राहतं. या पाण्यात खूप जास्त आयर्न सुद्धा आहे, ज्याची हवेतल्या ऑक्सिजनशी रिॲक्शन होऊन ते पाणी लाल रंगाचं दिसतं. आता प्रॉब्लेम असा आहे की अजून अशी टेक्नॉलॉजी नाही की या जागेवर खोदकाम करून त्याबद्दल आणखी डिटेल माहिती मिळेल. आता अंटार्क्टिकातील दुसरी रहस्यमय जागा म्हणजे ड्राय व्हॅली. पृथ्वीवर सर्वात जास्त कोरडी जागा कुठे असेल तर ती म्हणजे हीच जागा, जिथे गेल्या 20 लाख वर्षात एकदाही पाऊस पडला नाही, कारण या ड्राय व्हॅलीत 320 किलोमीटर प्रति तासापर्यंत वेगाने वारे वाहतात. ड्राय व्हॅलीतील जमीन आणि वातावरण यांचं मंगळ ग्रहाशी खूप साम्य आहे. यामुळेच नासाने वायकिंग रोबोट मंगळावर पाठवण्याआधी अंटार्क्टिकाच्या या ड्राय व्हॅलीत टेस्ट केलं होतं. आश्चर्याची गोष्ट आहे ना, जिथे आजूबाजूला बर्फच बर्फ आहे, जिथे बर्फ वितळल्यामुळे जगभरातील पाण्याची पातळी वाढते, तिथे एक अशी जागा आहे जी पूर्णपणे कोरडी आहे. तर अंटार्क्टिकामध्ये एक अशी जागा सुद्धा आहे जिथे 4 किलोमीटर बर्फाखाली एक तलाव आहे, ज्याला Lake Vostok म्हणतात. हा तलाव 250 किलोमीटर लांब आणि 50 किलोमीटर रुंद आहे. 2013 मध्ये रशियाने इथे ड्रिल करून जेव्हा तपासणीसाठी इथून नमुने गोळा केले तेव्हा त्यात 4000 पेक्षा जास्त अनोख्या जीवांचे DNA सापडले होते, ज्यात 94% बॅक्टेरिया आणि आर्किया होते. हे असे जीव आहेत ज्यांना जिवंत राहण्यासाठी सूर्यप्रकाशाची गरजच लागत नाही. हे जीव दगडांमधून आणि खनिजांमधून ऊर्जा काढून जगतात. म्हणूनच शास्त्रज्ञ म्हणतात, जर अंटार्क्टिकाच्या बर्फाखाली अंधाऱ्या खोल पाण्यात जीवन शक्य असेल तर मंगळावर सुद्धा जीवन शक्य आहे. पण अंटार्क्टिकावर कधीच जीवन नव्हतं का? तर 2016 मध्ये गुगल अर्थ वापरून एका माणसाने अंटार्क्टिकाच्या एल्सवर्थ पर्वतरांगेत एका विशिष्ट कॉर्डिनेटरवर झूम केलं तेव्हा त्याला दिसलं एक परफेक्ट पिरॅमिड. जणू काय एखाद्या प्राचीन राजाने बर्फाच्या साम्राज्यात हे पिरॅमिड उभं केलं असावं असं ते वाटत होतं. हे काय एलियन बेस आहे की हरवलेल्या सभ्यतेचे अवशेष, असे प्रश्न इंटरनेटवर फिरू लागले. 2023 मध्ये चीनी संशोधकांच्या एका टीमने या ठिकाणी स्कॅन करून रिसर्च केला तेव्हा त्यांना बर्फाच्या 2-3 किलोमीटर जमिनीखाली भिंती आणि रस्त्यांचं नेटवर्क दिसलं, जणू काही एखादं भुयारी शहर असावं. आता यावर काहींचं म्हणणं असं होतं की हे फक्त डोंगर आहेत ज्यावर वर्षानुवर्ष दगड आणि बर्फ घासून ते असे दिसत आहे. पण दुसऱ्या बाजूला काही लोक अशी थिअरी सांगत होते की 12 ते 15 हजार वर्षांपूर्वी अंटार्क्टिका बर्फाने वेढलेला नव्हता.
जिथे हिरवीगार जंगल, नद्या, समुद्र किनारे होते आणि तिथे एक जबरदस्त प्रगत सभ्यता राहायची. त्यांनीच इथे ही मोठी शहरं आणि पिरॅमिड्स बांधले. मग अचानक मोठी नैसर्गिक आपत्ती आली, ज्यामुळे ही सभ्यता नष्ट झाली किंवा स्थलांतरित झाली आणि त्यांचे अवशेष बर्फात कायमचे गाडले गेले. आता ही थिअरी आहे. अंटार्क्टिका अजून बरेच रहस्य आपल्या पोटात घेऊन आहे, ज्याचे खुलासे अजून व्हायचे आहेत. पण तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.